श्रीदेवी वरदान मानाई मंदिराचा 11वा वर्धापन दिन सोहळा येथे संपन्न होत असताना उद्या दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी मंडळाने आयोजित केलेला बैलगाडा शर्यत ही आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्यामुळे ही बैलगाडा शर्यत उद्या रद्द करून तिचं नियोजन 31 जानेवारी 2026 रोजी मंडळानं सर्व निर्णय आपल्या हाती राखून घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज सर्व कमिटी इथे लॉट्स पाडण्यासाठी आलेली होती, उपस्थित राहिली होती, परंतु शासनाने दिलेल्या अहवालानुसार ही स्पर्धा जी आहे ती एक दिवस लेट घेण्यात येत आहे.
सर्व बैलगाडी मालकांनी त्याची नोंद घ्यावी. शुक्रवारी होणारी स्पर्धा शनिवारी संपन्न होईल. त्याच्यामुळं लॉट पाडण्यासाठी जे आम्ही आता इथे पोचलो होतो ते लॉट आज न पाडता ते उद्या संध्याकाळी पाडले जातील. आणि त्याप्रकारे सगळी सूचना तुम्हाला ग्रुपच्या माध्यमातून सगळ्या बैलगाडी मालकांपर्यंत पोचवली जाईल. आपण आज दिवसभर परमिशनसाठी सगळ्या गोष्टीची पेपर वर्किंग पूर्ण क्लिअर केलेली होती, परंतु 3 दिवसाचा दुखवटा असल्याकारणाने आता लास्ट मुमेंटला प्राणसाहेबांच्या इथे जेव्हा आम्ही परमिशनला गेलो त्यावेळेला प्राणसाहेबांनी तो विषय आमच्यासमोर क्लिअर केला आहे की 3 दिवसाचा दुखवटा असल्याकारणाने शुक्रवारची स्पर्धा आहे ती 3 दिवस दुखवटा 3 दिवसाचा होतोय, तुम्हाला शनिवारी आम्ही परमिशन देतो. त्याप्रकारे आयोजकांनी तसा निर्णय घेतलेला आहे की शुक्रवारची होणारी स्पर्धा ही शनिवारी संपन्न होणार आहे. त्याबद्दल सगळ्या बैलगाडी मालकांचे आयोजकांच्या वतीनं, त्याचप्रकारे अखिल रत्नागिरी जिल्हा सेवा संघाच्या वतीनं आम्ही सगळे बैलगाडी मालकांची दिलगिरी व्यक्त करतो, एक दिवस ही स्पर्धा पुढे ढकलण्यात आल्या कारणाने.